तर हॅलो गाईज, स्वागत आहे माझं तुम माझं या न्यू ब्लॉगमध्ये. तर हे आहे आपलं नवीन यूट्यूब चॅनेल. तर अ, लवकरात लवकर आपल्या नवीन यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. पुष् अ, अरे यार, माझं नाव पुष्पा आहे, पुष्पा D Pushpa असं नाव आहे माझ्या चॅनेलचं. हे पण चॅनेल माझं आहे, मी नवीन चॅनेल ओपन केलेलं आहे. ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल त्यांनी चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर मी तुम्हाला आता माझी खूप म्हणजे खूप महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे. तर एकोणीस हजार माझ्या पहिले चॅनेलला सबस्क्रायबर होते, त्यांना माझी मी जीवनातली स्टोरी सांगत आलेली आत्तापर्यंत. काही लोकांना माहिती, काही लोकांना माहीत नाही. तर खूप दिवस झालं, आठ वर्ष झालं नवऱ्यापाशी नाही आहे मी, अं, म्हणजे आम्ही विभक्त आहोत. आणि तीच स्टोरी मी काय काय झालं तर काय काय नाही सगळी सांगितली होती. पण जर तुमची इच्छा असेल तर मी परत सांगू शकते, तुम्हाला ऐकायचं असेल तर सांगू शकते, आणि सांग सांग ऐकायचं असेल तर मला कमेंट करा आणि कळवा. आणि जस्ट म्हणजे आता महत्त्वाचा विषय हा आहे की तो मला बोलवते, मग मी जाणं कितपत योग्य आहे हे मला कळवा. कारण आठ वर्ष झालं एकही रुपया खर्च केलेला नाही आहे, ना मुलावर नाही ना माझ्यावर नाही. मी खूप त्रास काढला, खूप लोकांचं सहन केलं, वाटतील ते त्रास सहन केला मी, पण हार मानली नाही. आता कुठंतरी थोडी हुशार झाले, व्हिडिओ वगैरे बनवायला लागले, खूप ठिकाणी जॉब केला. खूप लोकांनी एक बाई म्हणलं की लोकं वाईट नजरेने बघताय, तिला कुणी काय सुखाने जगू देत नाही, हे तुम्हाला बी माहिती, सांगायची काही गरज नाही. आणि ती बाई किती बी चांगली असू द्या, तिला म्हणणार ते वाईट आहे, ते असले आहे, ते तसले आहे. असं गबळ्यावानी राहिलं की म्हणणार हे हो काय गबळ्यावानी राहते काय खरे, स्टँडर्ड राहिलं की म्हणणार स्टँडर्ड राहिले उगं मोकार आहे. असे लोक चौकून बोलते चौकून. आणि मला तर माझ्या बाबतीत तो त्रास भरपूर झाला आहे, कारण त्याला सर्वस्वी जबाबदार माझा नवरा होता. आणि मला दोन मुलं, एक अनुष्का आणि एक अभिषेक असे नावाचे दोन मुलं आहेत. मुलगी अकरा वर्षाची झाली माझी आणि मुलगा नऊ वर्षाचा आहे. ते इंग्लिश स्कूलला मी शाळेत शिकवते त्यांना, पहिले जिल्हा परिषदला. हे बघा इकडं असं आम्ही शेतात राहतो आणि असल्या शेतात राहून इथं बघा कुणाचं घरदार काही दिसत नाही. शेतात राहून सध्या पाऊस पाणी आला, गाव इकडं आहे ह्या बाजूने, पण आता आम्ही शेतात राहल्यामुळं काही दाखवता येत नाही, घरं वगैरे काही दिसत नाही. आणि इकडं जयपूर वस्ती म्हणून आहे ह्या साईडला. तर आपल्याला काय ना, असल्या चिखलातून माझी मुलं तीन ते चार किलोमीटर शाळेत जायचे. एवढं रडू यायचं मला की माझ्या मुलांचं कसं होईल कसं होईल, अरे बापरे, एवढं काळजी एवढी चिंता. पण बाळूमामानं माझ्या आत एवढं चांगलं केलं आहे, आम्हाला एवढी छान संधी भेटली की वसंतराव काळे पब्लिक स्कूलमध्ये माझे मुलं शिकतात आणि एवढे हुशार झाले, एवढं छान वळण लागलं की हद्दीच्या बाहेर. असं वाटत होतं ह्या स्ट्रगलमधून बाहेर पडते का नाही, पण थोडंफार नॉर्मल पडले. अजूनही खूप मोठी जिम्मेदारी आहे माझ्यावर. नवऱ्याने त्रास दिला, आता सासरे मरून गेलेत, सासरे मरून बी एक तीन चार महिने झालं. त्यांनी म्हणजे त्यांची इच्छा नव्हती मला नांदवायची. त्यांचा माझ्यामुळं पाय मोडला असं म्हणणं होतं. म्हणजे माझ्यामुळं मोडला नाही, पण मला ते दोषी ठरवले. शेवटी दारू पिऊन आले, त्यात त्यांचा पाय गेला आणि दोष मला दिला. त्या गोष्टीचा सगळ्या वाईट वाटते. मला नव्हता दोष द्यायला पाहिजे आणि मी दोषी ठरून त्यांच्या मनामध्ये एक मी दुश्मन असे निर्माण झाले. मग मला तीन दोन दीड वर्ष तीन वर्ष कसं तरी रपके देत नांदवलं. त्रास, सासरवास, शारीरिक मानसिक छळ, खायला प्यायला न देणे, घराच्या बाहेर काढणे, रात्री बेरात्री हानमार करणे, हे सगळ्या गोष्टी चालत राहिल्या होत्या. मग नंतर तरी बी मला संसार करायचा होता म्हणून मी गेले आणि दोन मुलाचा जन्म दिला की मला वाटत होतं मुलं झाल्यावर माझं चांगलं होईल. पण आठ वर्ष दहा बारा वर्ष गेली, माझं काही चांगलं होण्याचा मार्ग नाही झाला. शेवटी मला आईबापाचे तसं काम करून खावं लागलं. लोकांचे दोन वर्ष कंटिन्यू मंजुरी केली. नंतर पुणे, मुंबई, हैदराबाद, मुंबई नाही पण हैदराबाद, पुणे, लातूर, अहमदपूर, परळी अशा ठिकाणी बऱ्याच ठिकाणी मी नोकरी केली. हॉटेल लाईनला वेटरचं काम केलं. वेटर काय असतं हे कधी माहीत नव्हतं, पण ती सध्या करण्याची वेळ आली. पण मी कुठल्याही कामाला लाजले नाही. झाडू पोछा सध्या कामं मी केले, फक्त स्वयंपाकाचं काम केलं नाही. नमस्कार मित्रांनो, बघू शकताय आम्ही बाजारून आलो. आईनं कशी डोक्यावर कशी घेतली, बोचके बचके घेऊन चालला. एक जण तेलाचा डबा, कोणी काही कोणी काही घेऊन चाललंय बघा. पडलं पडलं गटुड पडलं बघा, असं गटुड बी पडलं. आता काय खरं नाही व्हिडिओच्या चक्करमध्ये. लय जड आहे बाबा ही, असं घ्यावा घ्या बी ना झालंय. बघा आज अंबाजोगाईचा बाजार होता, बाजार घेऊन आलेत. एकानं तेल, एकानं पिशवी. मी माझ्या रूम मधले कपडे घेऊन आले. सामान पडायचं पिशवी मधलं काही. बाबा बाबा हे बोच का डोक्यावरच घेते, तुम्हाला दाखवते. हो का, ह्यांची चर्चा चालू आहे, किती गेले किती राहिले. संसार करणं म्हणजे साधी गोष्ट नाही बघा, गरिबासाठी नाही साधी गोष्ट. बघा आता शेतात हरभरे किती मोठे मोठे झालेत. बघा मी असं डोक्यावर घेतलंय. पिशवीला काहीच नाही, छोटी पिशवी, ह्याच्यात काही नाही, नुसते कपडे भरून आणलेत. पण असं डोक्यावर घेतलंय मी. आम्ही चाललो घराकडं. मस्त बाजार आणलाय घरच्यांनी.
बघा सारा शिवार शिवार हिरवा झालाय. पचका बी टेकला नाही. बघा शिळी पशी आली, शिळी वासरू वरडायला. ए थांब, काय नाही पिशवीत खायला, नाटकं लावू नको लई. हं. तिकडं ती वगार ओढ गेले, इकडं शिळी ओढ गेली. जनावर पार मी आले की ही होऊन गेलेत बघा. आता तिकडं बी पुढचे बी जनावर बघतेत बघा. खुश झाली शिळी, खुश लाजायली. बघ इकडं, हाय कर, हाय कर. हम्म. जाते आता मी घरी. बसा आता ही पण बघायला कानाटाव करून खायला आणलंय तुम्हाला. रोप रोप आणलंय, रोप का.
गेले का
उद्या जाते, उद्या जाते ना आता.
मग म्हातारी गेली का बिगिनी कोई पण म्हातारीने जोडले तो.
पिऊ कुठे गेली? अयो घे त्या पिशवीत तेल आणलंय मला खायापुरतं.
हं?
मला खायापुरतं तेल आणलंय म्हणलं इथं हाय तोवर.
कुठे
ते बघ
दिलेलं आहे?
तेल हाय, पोहे आहेत. ए तू कवा दिलंस बाई?
मी नव्हतं का दिलं?
हा तू कवा दिलंय? मी दोनदा तीनदा पुडा घेऊन संपविलंय माहिती का?
मी बी दिलं तर नाही इतकी बाटली, इतकी इतकी दिल.
अजून काय आहे रो? लोणची भरणी आणली वापस, ती पोहे आणले, फक्त चटण्या ठेवून दिल्या तिथंच. म्हणलं चटण्या लागत्यातच. गॅस संपलाय माझा उद्या. पिऊ कुठे गेली? पम्या कुठे गेला?
शेण टाकून ती लागली ती.
काय काय आणलंस ग?
काय आणायची? ते पिऊला खाय आणलंय चॉकलेटचा पुडा. ही इकडून राहिली ना काकरी, उगाचच पाणी वाही चाललंय.
रोप मिरच्या लावल्या होत्या ना डबल ते, पण त्या मिरच्या नाहीत आल्या एवढ्या खास.
दोन येतात गारव्यान, धुई नाही काय नाही येतात.
ही रोप जरा तेजदार दिसायली.
भाजीला होत्या ती फवारले वांग्याची काकरी लावायची आपली. मग हळूच आणलं नको. कवा आणलं तर आणलं, नाही तर नाही ना.
मीच हरभरा खुरपिलंय, तुम्ही नसन खुरपिलं पुन्हा का नाही आई? बघ कसलं दिसायलंय भारी.
खुरपील ते तिथून तिथवर पाठ पुन्हा चक्रा यायला म्हणून झोपले.
गवत गोळा केलं काही की
सगळं गवत गोळा करून तिकडं नेऊन टाकलं. आता खुरपाय.
तीन चारच दिवसात किती फरक झालाय हरभऱ्याला. न बघू शकताय माझी भाची पिवडी आलेली आहे बघा कशी पळत आली. पिऊ खुश झाली का नाही तुम्ही आल्यावर? लय खुश झाली. पप्पी द्या मग एक. आहा हा आंबीट लावलंय की. <laughs> हे आंबीट कशाला म्हणती फ्रेंड तुम्हाला माहिती का? आंबीट कशाला म्हणती? ही लिपस्टिक मी लावते ना त्याला आंबीट म्हणते ती. माझं वाघ लय हुशार झालंय आजकाल. झालंय कपाळाची पद्या इकडे कर कपाळ, कपाळ इकडे कर तुझं. पम्या माझा गमत आणली खायला पम्याला. तिथं आहे घरी. म्हणजे वाघ म्हणजे वाघ म्हणजे वाघ. पम्या वाघ आहे की माझा. मी ह्याला लाडानं पम्या म्हणते. ही पम्या पण आहे आला आपला दुसरा. ही तर इथंच हा थोडी आमची आली बघा मस्त पैकी आई, मस्त पैकी आई ना <laughs> खायला आणलंय. काय काय आणलंय सांगा. ए आणि हो काही किती खुश झाले बघा. ए काय खायलीस? हा वडापाव नाही ते समोसा आहे.
वडा
तर
वला वला पाव
खायला.
आम्ही पण लहान असताना असंच बाजारून आणलेलं लय आनंदानं खायचो. बघा आईनं मस्त भजी आणलेत हो का.
खाते वला पाव वला पाव
हे असला पावाचा पुडा आणलाय, तिकडं किराणा आणलाय. आणि हे बघा ही या पम्यासाठी चक्की आणली हो का खायला रोज. तिला चक्की लय आवडती, मग चक्की घेऊन आली बघा.
खा
ए
खा, माझं आहे की म्हणा.
या भजे खायला. कुणा कुणाला लहानपणीची आठवण येते त्यांनी कमेंट करा. हम्म
बघा तेवढी खा.
मांजर पम्या,
नाही गो खाणं.
नाही दे बजा खा इकडं जा
ही खा कुडून कुडून. ही हे हे खा पुडलं पुडलं. हे पापुडी खा. हे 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 खा, छान लागते कुडून कुडून.
मांजर बघा. ए पम्या,
बजा खा बजा.
हा हा नाही ग, थांबा हे खा.
मग मांजरानं नेलं काहीतरी.
हम्म
काय पळून नेलं की मांजरानं? किती खुश झाली.
हे खाऊ का ते खाऊ व्हायलंय तुला.
पम्या आला बघ.
पम्याला पम्याला बघ. मग धावला.
माझा घास बसला भजा खाऊन बाबा, पकोडे खाऊन. कसले बाजारातले पकोडे आणले.
आई कटी.
तर फ्रेंड, आमचं खाऊन पिऊन झालंय, मस्त वाटलं बघा. आंबेजोगाईत पोरांना भेटण्यासाठी गेले, राहिले, लय बोर झालं, करमना झालं म्हणून परत आले. आणि ह्या काही कशी आली पळत पिवडी. हे माझा भाचा आहे, ती पण हाय हाय करते. तर आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर करा. Bye bye.